इमर्जन्सी लागल्यामुळे एक खलनायक म्हणून ज्या पद्धतीने आज भाजपाने इंदिराजींची इमेज आमच्यासमोर मांडली, त्याचा एक सुंदर असा आणि शॉर्टकट रूप तुमच्यासमोर मला मांडता येईल, त्याचा मी प्रयत्न करेन. भारतीय संविधान आपल्या देशात लागल्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्या देशाची सुंदर अशी लोकशाही आमच्या देशात राबवण्यात आली आणि ही लोकशाही आम्ही सगळ्यांनी स्वीकारली. पण लोकशाहीचं संविधान जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या हातात दिलं, तेव्हा ते म्हणाले होते की हे संविधान खूप चांगलं आहे, पण हे संविधान राबवणाऱ्यांच्या हातात आहे, ते कसे राबवतील आणि ते ज्या पद्धतीने राबवतील त्यानंतर संविधानाचा योग्य उपयोग समाजासाठी करता येईल. परंतु हे संविधान जर चुकीच्या हातात लागले तर या देशाला नेस्तनाबूत व्हायला वेळ लागणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केलं होतं. आणि आज आपण 2014 पासून हा देश कोणत्या दिशेने चालला आपण सगळे बघतोय. ते मी सांगणार नाही, तुम्ही सगळ्यांनी त्यावर समीक्षक म्हणून चर्चा करावी मी तुम्हाला म्हणते. ज्या देशामध्ये इंदिराजींनी पहिल्यांदा इथल्या देशांमध्ये गोरगरिबांना शेती मिळावी म्हणून साधा एक कायदा आणला होता. कॉन्स्टिट्यूशनचं बेसिक प्रिन्सिपल आहे ते आपण बघितलं पाहिजे. बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन म्हणताय की equal protection of law and equality before law. प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार असला पाहिजे, संपत्तीचा अधिकार असला पाहिजे. प्रत्येक स्त्री असो पुरुष असो ते समान आहे आणि त्यांना समानतेने दर्जा दिला पाहिजे. Equal distribution of resources, natural resources to among all people. प्रत्येक समाजातील माणसाला, घटकाला असलेल्या संपूर्ण नैसर्गिक संपत्तीचा समान अधिकार आणि ते त्याला उपभोगता आले पाहिजे. बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन काय सांगतं? Free and fair election. Free and fair election आज आपण त्यावरही चर्चा करणार आहोत. ज्या महत्वाच्या गोष्टी बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन मध्ये आहे ती आहे इक्वॅलिटी. इक्वॅलिटी आणि सेक्युलरिझम. सेक्युलरिझम हा भारतीय संविधानाचा आत्मा समजला जातो. आणि सेक्युलरिझम मध्ये काय आहे? सेक्युलरिझम आम्हाला सांगतो की या देशात असणारा प्रत्येक नागरिक, प्रत्येक जातीचा, धर्माचा त्याला समान जगण्याचा अधिकार सेक्युलरिझमने दिला. हा समानतावाद, हा सेक्युलरिझम आज संसदेतून काढून किंवा संविधानातून काढून टाकावा असे विधान सुद्धा अनेक बीजेपीच्या नेत्यांच्या आम्ही पाहिले आहेत. त्यांचे नाव आपण घेणार नाही. समीक्षक लोकांनी त्यांची समीक्षा करावी, आपला देश कोणत्या दिशेने चाललेला आहे. सेक्युलरिझम या देशामध्ये, इक्वॅलिटी या देशामध्ये, freedom of speech and expression या देशामध्ये. Freedom of speech and expression article 19 आम्हाला सांगतं प्रत्येकाला बोलण्याचा आणि कायदेशीररित्या स्वतःची बाजू मांडण्याचा अधिकार आहे. त्याला हे पण म्हटलंय आर्टिकल 19 मध्ये याही गोष्टीचा समावेश आहे की प्रत्येक माणसाला अन्याय झाल्यानंतर शांततापूर्वक योग्य रीतीने स्वतःचं म्हणणं मांडण्यासाठी लॉंग मार्च करण्याचा अधिकार आहे, स्वतःचं म्हणणं मांडण्याचा करताना आहे, प्रोसेस करण्याचा अधिकार, एज्युकेशनचा अधिकार आहे. हे सगळं संविधानात दिलं असताना 2014 पासून आजपर्यंत आम्हाला ते मिळतं का यावर आपण पुढे चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा मी घेते right to equality. Right to equality मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री आणि पुरुष या देशामध्ये समान आहे असं सांगितलं होतं आणि समान आहे असं सांगत असताना त्यांनी स्त्री आणि पुरुषाला समान संपत्तीचा अधिकार दिला, समान मतदानाचा अधिकार दिला आणि या देशातला सर्वसामान्य 18 वर्ष पूर्ण झालेला प्रत्येक व्यक्ती संविधानाने समान आहे आणि त्याला मतदानाचा अधिकार दिला. आता काही लोकांचं असं म्हणणं होतं की मतदानाचा अधिकार हा केवळ काही शिकलेल्या, ग्रॅज्युएट झालेल्या लोकांना दिला पाहिजे, परंतु संविधान सभेसमोर जेव्हा हा मुद्दा आला की मतदानाचा अधिकार कोणाला दिला पाहिजे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की या देशातला 18 वर्षाचा प्रत्येक नागरिक असो त्याला मतदानाचा अधिकार असला पाहिजे, कारण त्या काळात ग्रॅज्युएट झालेली लोक फक्त एका विशिष्ट समाजाची होती आणि तीच लोक जर समाजाला मतदान करत असतील किंवा त्याच लोकांना जर मतदानाचा अधिकार दिला तर सत्तेत येणारी लोक ही त्यांचीच असेल. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार केला की 18 वर्षाचा व्यक्ती जो कोणी या देशामध्ये असेल, तो कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, त्याला मतदानाचा अधिकार दिला पाहिजे. या मतदानाच्या अधिकारामध्ये इक्वॅलिटी बिफोर लॉ जर आज आपण बघतोय, हा मतदानाचा अधिकार फ्री अँड फेअर ट्रायल. दुसरं बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन तुम्हाला सांगते, फ्री अँड फेअर ट्रायल. आज आमच्याकडे ज्या पद्धतीने फ्री अँड फेअर इलेक्शन सुद्धा केलं जातं, इलेक्शन कमिशनवर ज्या पद्धतीने संविधानाने जबाबदारी दिलेली आहे, पूर्वी इलेक्शन कमिशन वन बोर्ड होतं, एक व्यक्ती इलेक्शन कमिशनर म्हणून अपॉइंट केला जायचा, परंतु त्यानंतर सुधारणा झाली आणि इलेक्शन कमिशन अमेंडेड ऍक्ट आला आणि ऍक्ट मध्ये त्यांनी 2 सब डिव्हिजन, 2 बेंच आणखी इलेक्शन कमिशन मध्ये ऍड केले. आणि त्यामागची काय भूमिका होती तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामागची भूमिका अशी होती की या देशाचे न्यायाधीश आणि विरोधी पक्ष नेता सुद्धा त्या संविधान समितीमध्ये असला पाहिजे. हा अमेंडेड ऍक्ट जो आहे त्यानुसार 3 व्यक्ती इलेक्शन कमिशन मध्ये समाविष्ट करण्यात आले होते, परंतु त्या ऍक्ट मध्ये आता परत सुधारणा करून विरोधी पक्षनेत्याला त्यातून वगळण्यात आलेलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण आज समजून घेतलं पाहिजे, फ्री अँड फेअर इलेक्शन जर आपल्याला पाहिजे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रिन्सिपल जे आहे basic structure of Indian constitution, ते basic structure of Indian constitution आजचं फ्री अँड फेअर इलेक्शन चालू होतं का? आज ते राबवलं जात आहे का? आणि ते राबवलं जात नसेल किंवा त्या पद्धतीने इलेक्शन हेल्ड केलं जात नसेल तर आपला देश कोणत्या दिशेने चालला हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. या देशामध्ये जमीनदारी पद्धती होती आणि जमीनदारी पद्धती असताना या देशात प्रत्येक व्यक्तीला संपत्तीचा अधिकार आहे असं इंदिराजींना वाटलं आणि इंदिराजींनी amended act, Punjab amended act आणला आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रत्येकाला फक्त 30 एकर जमीन स्वतःच्या नावाने ठेवण्याचा अधिकार आहे, बाकीची सर्व जमीन त्यांनी शासनाकडे सरेंडर करावी आणि शासन ज्यांना गरज आहे त्यांना वाटेल. या पद्धतीने कायदा आल्यानंतर गोलकनाथ नावाची एक केस पूर्ण भारतात संविधानामध्ये मोठ्या अभ्यासाला जातात. त्या केसमध्ये गोलकनाथ नावाची व्यक्ती संविधान सभेच्या आणि कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटच्या अगेन्स्ट सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि ती केस चालली आणि त्या केसमध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टाने हेल्ड केलं की प्रॉपर्टीचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि प्रॉपर्टीचा अधिकार प्रत्येक माणसाला असल्यामुळे संपत्ती ही प्रत्येकाकडे असली पाहिजे. एक व्यक्ती कोणी जमीनदार असू शकत नाही किंवा कोणी एका व्यक्तीच्या हातामध्ये संपत्ती राहू शकत नाही. गोलकनाथ केस नंतर केशवानंद भारती मठाची एक केस झाली. केशवानंद भारती मठाकडे केरळामध्ये असंख्य हजारो एकर शेती होती. त्या केसमध्ये सुद्धा ते कोर्टात गेले आणि त्यांनी म्हटलं की आमची जमीन आम्हाला सांभाळण्याचा अधिकार आहे. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलं, राईट टू प्रॉपर्टी हा प्रत्येक माणसाचा अधिकार आहे आणि प्रत्येकाला संपत्तीमध्ये समान हक्क दिला गेले पाहिजे. आणि गोलकनाथ केसमध्ये सुद्धा सुप्रीम कोर्टाने असे ऑब्झर्वेशन दिले की प्रत्येक माणसाला जर संपत्तीचा अधिकार असेल तर तो प्रत्येक माणूस ती संपत्ती अक्वायर करू शकतो. गोलकनाथ केस आणि Kesavananda Bharati case basic structure Indian कॉन्स्टिट्यूशनच्या या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चेला गेलेल्या अभ्यासाला सुद्धा आम्हाला त्यांनी ते आजही असतात. सेक्युलरिझम बद्दल मला इथे बोलावंसं वाटते. ज्या संविधानामध्ये सेक्युलरिझम आहे, प्रियंबल मध्ये सेक्युलरिझम आहे, आज आम्ही जातीयवाद संपवण्याच्या मार्गाने चालू असताना देश 2014 पासून तुम्हाला बघता येतं की प्रत्येक ठिकाणी जातीच्या नावाखाली, जातीच्या भेदाखाली, धर्माच्या भेदाखाली कुठेतरी आज कम्युनल व्हायलन्स व्हायला लागले, दंगे व्हायला लागले. आणि हे सेक्युलरिझम संविधानातून काढून टाकावं. Secularism, right to equality, right to property, freedom of speech and expression संविधानातून वगळावं, असे प्रयत्न कायमस्वरूपी वेगवेगळ्या माध्यमातून आज सत्तेत असलेल्या सरकाराकडे केलं जात आहे. महत्वाचा मुद्दा तुमच्यासमोर सांगू इच्छिते, नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट आणि UAPA act हे सुद्धा या देशामध्ये एक्सेप्शनल ऍक्ट म्हणून आणल्या गेले होते. एक्सेप्शनल ऍक्ट म्हणजे अपवादात्मक कायदा. अतिशय अपवादात्मक परिस्थिती लागू आल्यानंतर, या देशात निर्माण झाल्यानंतर त्या कायद्याचा उपयोग करून देशात शांतता प्रस्थापित करावी यासाठी आलेले UAPA act आणि NSA act आहे, नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट. या UAPA act आणि नॅशनल सिक्युरिटी ऍक्टचा गेल्या काही वर्षामध्ये या समाजामध्ये अतिशय व्यवस्थितपणे दुरुपयोग झालेला आहे. शासन त्याचा दुरुपयोग करून घेत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, बिल्किस बानोची केस या देशामध्ये चालली. बिल्किस बानोला सुप्रीम कोर्टापर्यंत भांडावं लागलं आणि तिच्यावर बलात्कार करणाऱ्या, सामूहिक बलात्कार करणाऱ्या लोकांना जेलमध्ये शिक्षा झाली. शिक्षा झाल्यानंतर ते जेलमध्ये असल्यानंतर हा बिल्किस बानोचं जे प्रकरण आहे ते महाराष्ट्र ट्रिब्युनल कोर्टासमोर चाललं होतं, कारण महाराष्ट्र ट्रिब्युनल कोर्टाने त्यांना कन्व्हिक्शन केलं होतं, शिक्षा दिली होती. ज्या आरोपींना महाराष्ट्र ट्रिब्युनल कोर्टाने शिक्षा दिली त्या आरोपींची फाशीची शिक्षा रद्द केली किंवा जन्मठेप रद्द करण्याचा अधिकार सुद्धा महाराष्ट्र हायकोर्टाला असताना गुजरातमध्ये त्या पद्धतीने सरकारने एक रेमिशन ऍक्ट आणला, अमेंडेड केलं आणि रेमिशन ऍक्ट मध्ये त्यांनी आरोपींची शिक्षा माफी करण्याचा अहवाल सरकारने पाठवला आणि ती शिक्षा माफ केली. बघा, ज्या बलात्कारी व्यक्तींवरला शिक्षा झाली होती त्या बलात्कारी व्यक्तींना 15 ऑगस्ट 2022 रोजी तुम्ही सन्मानाने रिलीज करता. त्यांना शिक्षा झाली आहे, त्यांचा गुन्हा मंजूर शुद्ध झाला आहे आणि गुन्हा सिद्ध झाल्यानंतर 15 ऑगस्टला ज्या दिवशी या देशाचा स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करतो त्या दिवशी तुम्ही त्यांना मोकळे करता, म्हणजे संविधानाला कुठेतरी अडचणी करण्याचं काम या देशात चाललंय. या संविधानाचा जो जिस्ट आहे, समानतेचा जो जिस्ट आहे तो संपवण्याचं काम चाललंय. तुम्हाला दाखवलं जात आहे की आम्ही धर्माच्या नावाखाली आणि देवाच्या नावाखाली या समाजामध्ये कोणालाही रूल करू शकतो, हे वारंवार वारंवार सिद्ध केल्या चाललंय. नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट मध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल, आज 50 दिवस झाले सोनम वांगचूक जेलमध्ये आहे, जयपूरच्या जेलमध्ये आहे. सोनम वांगचूकला नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट सेक्शन 6 अंतर्गत अरेस्ट केलं. त्यामध्ये काय प्रोव्हिजन आहे? प्रोव्हिजन हे आहे की नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट सेक्शन 6 मध्ये सांगतात की एखादी व्यक्ती या देशामध्ये शांतीच्या मार्गाने आंदोलन न करता किंवा या देशातली शांती आणि व्यवस्था सुव्यवस्था बिघडण्यासाठी जर काही काम करत असेल तर त्याला प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन केलं पाहिजे. प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन म्हणजे प्रतिबंधात्मक अरेस्ट केली पाहिजे. प्रतिबंधात्मक अरेस्टच्या नावाखाली आज UAPA लावून सोनम वांगचूक सारख्या शिक्षण तज्ञ असणाऱ्या माणसाला, या देशातला आदर्श असणाऱ्या माणसाला, या भारताचं नाव केवळ भारतातच नाही तर जगाच्या व्यासपीठावर मोठं करणारा एखादा शास्त्रज्ञ आमच्या जेलमध्ये आहे. 40-50 दिवस होऊन गेले, त्यांची बेल लागली नाही. 6 डिसेंबरला त्यांच्या बेलचा आर्ग्युमेंट आहे. आणि हा काय आहे? एक सामान्य माणूस right to freedom of speech and expression अंतर्गत त्याला स्वतःचं म्हणणं गांधीवादी विचारांनी, न्यायाच्या विचारांनी स्वतःचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. तो म्हणणं मांडत आहे, तो म्हणतोय की लद्दाख या राज्याला आमच्या शेड्यूल 6 मध्ये घेऊन आम्हाला स्वायत्त असं राज्य बनण्याची संधी द्यावी किंवा आम्हाला आमच्या राज्याचं संरक्षण करण्याचा अधिकार द्यावा. अशा माणसाला एक रिवोल्ट किंवा कुठला तरी कम्युनल रिवोल्ट करून किंवा कुठला तरी दंगा घडवून त्या व्यक्तीला NSA मध्ये अरेस्ट केला जातो. 50 दिवस तो जेलमध्ये आहे. ही आपल्या संविधानावर होणारं आक्रमण आहे. आपल्या संविधानाचा आत्मा मारण्याचं काम केलं, आम्ही समजून घेतलं पाहिजे. 50 दिवस झाले आपण त्याच्यावर विचार करत नाही. आज तुमच्या समोर एक पॅरोलची गोष्ट सांगते. राम रहीम नावाच्या माणसाला 2017 मध्ये हरियाणा हायकोर्टनी शिक्षा सुनावली होती, तो जेलमध्ये होता. जन्म हे बलात्कार, गुन्हा, खून आणि अनेक महिलांचे मॉलेस्टेशन केल्याचा आरोप ज्या आरोपींवरती सिद्ध झाला तो राम रहीम सर तब्बल 14 वेळा रिलीज झाला बेल पॅरोलवरती. आणि एक पॅरोल त्याची एक दिवसाची 2 दिवसाची नाही. पॅरोलवर कोणाला रिलीज केलं जातं? पॅरोलवर अशा व्यक्तीला रिलीज केला जातं की ज्याचं वर्तन चांगलं आहे, तो चांगल्या गुणाचा आहे किंवा चांगल्या वर्तनाचा आहे. तर 2017 मध्ये केस चालली आहे आणि 2020 पासून कंटिन्यू त्याला आजपर्यंत 14 पॅरोल दिल्या गेले आणि प्रत्येक पॅरोल 30 दिवसाचा आहे. या 15 ऑगस्टला या राम रहीम नावाच्या बलात्कारी माणसाला या सरकारने 40 दिवसाचा पॅरोल दिला आणि ते सुद्धा त्याचा वाढदिवस साजरा करायला दिलं. आमच्यासाठी शर्म लागायची गोष्ट आहे आणि म्हणून आम्हाला कायम वाटतं की संविधान अडचणीत आलेलं आहे. ज्या लोकांना तुम्ही बेलवर सोडायला पाहिजे त्याचं तुम्ही हिअरिंग ऐकून घेत नाही आणि ज्या लोकांना शिक्षा झालेली आहे त्यांना तुम्ही पॅरोलवर सोडता. आणि पॅरोलवर किती वेळा सोडलं? आजपर्यंत 326 दिवस पॅरोलवर सोडलं, 2022 पासून 2025 पर्यंत. त्यात तुम्ही विचार करा, 4 वर्षात 326 दिवस, एक वर्ष तो माणूस बाहेर होता आणि वाढदिवस साजरा करायला होता, निवडणुकीचा प्रचार करायला हा माणूस पॅरोलवर बाहेर येतो आणि इथे कुठेतरी संविधानाची गळचेपी होते असं आम्हाला वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तळागाळातल्या प्रत्येक माणसाला अधिकार दिला होता, तो अधिकार आम्ही समजून घेतला पाहिजे. बिल्किस बानोच्या आरोपींना सोडलं म्हणजे फक्त मुस्लिमांच्या बद्दल नाहीये. मणिपूरला आंदोलन झालं, मणिपूरला महिलांना नग्न करून रस्त्यावर फिरवण्यात आलं, आदिवासी महिला होता. सर इथे पण क्लासिफिकेशन आलं, बलात्काराच्या केसमध्ये सुद्धा जाती धर्मवाद आला. एखाद्या आदिवासी महिलेला किंवा एखाद्या आदिवासी समाजाच्या महिलेला नग्न करून समाजामध्ये फिरवल्या जातं, तिची धिंड काढल्या जाते आणि त्या महिलेच्या संदर्भात, मणिपूरच्या महिलेच्या संदर्भात आपण आंदोलन करायला रस्त्यावर उतरत नाही. परंतु या देशामध्ये अशा अनेक संघटना आपल्या यवतमाळ शहरात त्यांनी पाहिल्या की ज्या आमच्यासोबत मणिपूरच्या आंदोलनाला समोर आल्या नाही, परंतु डॉक्टर अंकिता राठी, डॉक्टर अंकिता म्हणून बंगालला बलात्कार झाला, ती हायर समाजाची होती, सगळ्या डॉक्टर असोसिएशनने तिच्यावरती न्याय मिळावा म्हणून प्रोसेसच केलं. म्हणजे महिला आदिवासी समाजाची असली तर तिच्याबद्दल तुम्हाला काहीच प्रेम नाही आहे. म्हणजे आदिवासी समाजाच्या महिलेवर बलात्कार झाला तर तुम्ही शांतीपूर्व मार्गाने प्रोसेस काढू शकत नाही, मार्च काढू शकत नाही, आपलं म्हणणं मांडू शकत नाही. पण एका वरिष्ठ समाजाच्या महिलेवर अत्याचारावर पूर्ण देशातलं डॉक्टर असोसिएशन रस्त्यावर उतरली. नव्हे तर आता आमच्या वाशिममध्ये एका डॉक्टर मुंडे नावाच्या मुलीने आत्महत्या केली, तिच्याबद्दल साधं निवेदन सुद्धा डॉक्टर असोसिएशनने दिलं नाही, कारण ती ओबीसी समाजाची होती. म्हणजे हायर समाजाची स्त्री सुद्धा हायर दर्जाची आहे, खालच्या समाजाची स्त्री सुद्धा खालच्या समाजाची आहे, जात सुद्धा वेगळा समजला जातो. प्रत्येक माणसाला इथे आज तुम्ही बघून घ्या, ज्या पद्धतीने समाज पेटवला चाललाय हे कुठेतरी आमच्या संविधानाच्या समानतेच्या, न्यायाच्या, एकतेच्या आणि अहिंसेच्या तत्वाला हानिकारक चाललेला आहे. आम्ही याच्याबद्दल बोलतच नाही आणि तुम्ही यावर पुढे विचार करायला पाहिजे की आम्ही याबद्दल काय बोललं पाहिजे. सीएएच्या विरुद्ध उमर खालिदने आंदोलन केलं दिल्लीला, आणि सीएएच्या विरुद्ध उमर खालिदने आंदोलन केलं. त्यांनी म्हटलं की प्रत्येकाला अधिकार आहे आपलं म्हणणं मांडायचा. जर एखाद्या व्यक्तीला वाटतं की शासनाने आणलेला कायदा चुकीचा आहे, त्याबद्दल मला आंदोलन करायचं, तर तो मांडू शकतो त्याचं म्हणणं. आणि उमर खालिदला तुम्ही जेलमध्ये टाकता, पण उमर खालिद आजपर्यंत सर तब्बल 5 वर्ष विदाऊट ट्रायल जेलमध्ये आहे. त्याची हिअरिंग आज 2 डिसेंबरला होती. प्रत्येक वेळेस त्याची तारीख दिली जाते, बेलची तारीख दिली जाते. उमर खालिदवर कुठलाही आरोप सिद्ध झाला नाही तरी तो सुद्धा जेलमध्ये आहे. सोनम वांगचुकवर कुठलाही आरोप सिद्ध झाला नाही तरी तो जेलमध्ये आहे. आणि ज्या राम रहीमवर बलात्काराचा गुन्हा सिद्ध झाला त्याला 14 वेळा तुम्ही पॅरोलवर सोडता. 40 दिवसाच्या पॅरोलवर 326 दिवस तो जेलच्या बाहेर राहिला आणि स्वतःचा वाढदिवस साजरा करायला गेला. ही आहे संविधानिक मूल्यांची पडझड. हे आहे आमच्या संविधानावर झालेलं आक्रमण आणि हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. तुम्हा आम्हाला डिवाइड करून मारण्याचं काम इथे चाललेलं आहे. संविधानिक मूल्यांबद्दल बोलताना, समानतेच्या मूल्यांबद्दल बोलताना कायमस्वरूपी आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न येतात की आपण कायम या विचारावरती लढत असतो, आपल्यावरती काय हल्ला होणार का, आपल्यावरती काही होणार का? पण सर, काही झालं तरी चालेल, आम्ही ही सत्याची लढाई आहे, ही न्यायाची लढाई आहे, ही समानतेची लढाई आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये ज्या दिलेलं आम्हाला स्वप्न दाखवलेलं होतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्हाला आता लढावं लागणार. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीमसैनिक व्हायला तयार आहोत. आम्ही या देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी लढायला तयार आहोत. आणि ही लढण्याची तयारी फक्त काँग्रेसने नाही घेतली किंवा फक्त राहुलजीने नाही घेतली. ही लढण्याची तयारी, ही समानतेची तयारी, ही न्यायाची तयारी प्रत्येक माणसाने आपापल्या घरात, आपापल्या दारात, आपापल्या मनात रुजवली पाहिजे. हा अत्याचार फक्त मुस्लिमांवरती होत नाही, अत्याचार फक्त आदिवासींवरती होत नाही, अत्याचार ओबीसींवरती पण होतात. आणि हे सगळं आम्ही समजून घेतलं पाहिजे. देशात चाललेल्या वातावरणाचा आपल्यावर काय परिणाम होतो हे आम्ही समजून घेतलं पाहिजे.